मित्र हो, नमस्कार. यंदाचा मुंबई विरुद्ध बडोदा हा रणजी क्वार्टर फायनल सामना हा चमत्कारांचा सामना ठरला, कारण या सामन्यात मुंबईच्या तीन फलंदाजांनी त्यांच्या दुसऱ्या डावात शतकं झळकावली आणि ही शतकं साधीसुधी नव्हती, तर प्रथम श्रेणी क्रिकेटच्या इतिहासात क्वचितच घडतात अशा प्रकारची ही शतकं होती. मुंबईच्या दुसऱ्या डावात त्यांचा पहिल्या क्रमांकाचा फलंदाज म्हणजे सलामीवीर हार्दिक तामोरे याने शतक झळकावलं आणि त्यानंतर थेट त्यांची शेवटची जोडी दहाव्या क्रमांकाचा तनुष कोटियन आणि अकराव्या क्रमांकाचा तुषार देशपांडे या दोन फलंदाजांनी सुद्धा शतकं झळकावली. अशा प्रकारे एकाच डावात हे टोक ते ते टोक असलेल्या फलंदाजांनी शतकं आपल्या नावावर लावली. क्रिकेटच्या इतिहासात कुठल्याही स्तरावरचे सामने असू द्या, त्यामध्ये अशा प्रकारची कामगिरी क्वचितच होते, म्हणून हे चमत्कार. तर अशा या चमत्कारांच्या सामन्याची माहिती या आपल्या आजच्या भागात. नमस्कार, मी ललित झांबरे आणि आपल्या आवडीच्या Stat Attack fun with numbers आपलं स्वागत आहे. क्रिकेटमध्ये वेगवेगळ्या स्तरांवर दरवर्षी हजारो सामने खेळले जातात आणि आतापर्यंतच्या इतिहासात प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये लक्षावधी सामने खेळले गेलेले आहेत. त्यात नंबर वन फलंदाज आणि अकराव्या क्रमांकाचा फलंदाज या दोघांनी एकाच डावात शतक झळकावलं असं क्वचितच घडलेलं आहे. अगदी आकडेवारीनिशी सांगायचं तर याच्या आधी फक्त एकदाच असं घडलेलं आहे आणि आता मुंबईच्या डावात असं दुसऱ्यांदा घडलं. त्यामुळे अख्ख्या प्रथम श्रेणी क्रिकेटच्या इतिहासात फक्त दुसऱ्यांदाच असा हा पराक्रम घडलेला आहे, म्हणून हा या सामन्यातला पहिला चमत्कार. याच्या आधी बरोबर शंभर वर्षांपूर्वी म्हणजे मार्च एकोणीसशे चोवीसमध्ये असं घडलं होतं. त्यावेळी मुस्लिम्स विरुद्ध शीख असा जो सामना खेळला गेला होता त्यामध्ये मुस्लिम संघाचा सलामीवीर फिरोजुद्दीन याने एकशे तेवीस धावा केल्या होत्या आणि त्याच डावात मुस्लिम संघाचा अकराव्या क्रमांकाचा म्हणजे शेवटचा फलंदाज एहसान उल हक यानं बरोबर शंभर धावांची खेळी केली होती. या प्रकारे त्या एका डावात पहिल्या क्रमांकाचा फलंदाज आणि अकराव्या क्रमांकाचा फलंदाज यांच्या नावावर शतकं होती. त्यानंतर आता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईतल्या बी के सी मैदानावर मुंबईचा सलामीवीर हार्दिक तामोरे याने एकशे चौदा आणि त्यांचा अकराव्या क्रमांकाचा फलंदाज तुषार देशपांडे याने बडोद्याविरुद्ध एकशे तेवीस धावांची खेळी केली.
या सामन्यातला हा एकच चमत्कार नव्हता, आणखीही दुसरा एक चमत्कार घडला, तो असा की मुंबईच्या दुसऱ्या डावात त्यांचा दहाव्या क्रमांकाचा फलंदाज आणि अकराव्या क्रमांकाचा फलंदाज या दोघांनी शतकं साजरी केली. एका डावात शेवटच्या जोडीच्या फलंदाजांनी दोघांनी शतकं झळकावण्याचा पराक्रम सुद्धा दुसऱ्यांदाच घडला, म्हणून हा दुसरा चमत्कार. याच्या आधी मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय फलंदाजांनीच हा विक्रम केला होता. त्यावेळी सरे काउंटी विरुद्ध भारतीय संघाचा सामना लंडनमधल्या ओव्हल मैदानावर झाला होता. त्यावेळी दहाव्या क्रमांकावर खेळलेले चंदू सरवटे यांनी एकशे चोवीस आणि शुते बॅनर्जी यांनी शेवटच्या म्हणजे अकराव्या क्रमांकावर खेळून एकशे एकवीस धावा आपल्या नावावर लावल्या होत्या. त्यानंतर आता यंदाच्या रणजी क्वार्टर फायनल सामन्यात बडोद्याविरुद्ध मुंबईचा नंबर टेन फलंदाज तुषार कोटियन याने एकशे वीस धावांची खेळी केली आणि त्यांचा नंबर इलेव्हन फलंदाज तुषार देशपांडे याने एकशे तेवीस धावांची खेळी केली. अशा प्रकारे प्रथम श्रेणी क्रिकेटच्या इतिहासात केवळ दुसऱ्यांदाच नंबर टेन आणि नंबर इलेव्हन अशा शेवटच्या जोडीच्या फलंदाजांनी शतकं फळावर लावली. एक डावात तीन शतकं, त्यात नंबर वन फलंदाजाचं पहिलं शतक आणि नंबर टेन आणि नंबर इलेव्हन अशा शेवटच्या जोडीच्या दोन्ही फलंदाजांची शतकं, असा विक्रम तर अख्ख्या प्रथम श्रेणी क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच घडला. कोट्यावधी सामन्यांमध्ये पहिल्यांदाच असं घडलं. म्हणून हा जो क्वार्टर फायनलचा सामना खेळला गेला रणजी स्पर्धेचा, तो चमत्काराचा सामना असंच म्हणायला हवं. तर मुंबई विरुद्ध बडोदा या रणजी सामन्यातील चमत्कारांच्या निमित्ताने आणखी एका मोठ्या अद्भुत चमत्काराची, विक्रमाची माहिती समोर आलेली आहे. त्याच्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत आणि तो विक्रम आपला डावखुरा फलंदाज विद्युत शिवराम कृष्णन याच्या नावावर आहे. या विद्युत शिवराम कृष्णन याने जो विक्रम केला आहे तो क्रिकेटच्या इतिहासात इतर कोणत्याही फलंदाजाला जमलेला नाही. आणि तुषार देशपांडे याने अकराव्या क्रमांकावर खेळताना जे शतक झळकावलं त्या सामन्यामुळे विद्युत शिवराम कृष्णनच्या या विक्रमाची आठवण झालेली आहे. विद्युत शिवराम कृष्णनच्या त्या विक्रमाची माहिती आपल्याला मिळेल पुढच्या भागात. तोवर शेअर करा, लाईक करा आणि शक्य झाल्यास सबस्क्राईब करा आपला आवडीचा कार्यक्रम Stat Attack Fun with Numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोवर नमस्कार.